जदलोक बैलाच्या पायाचं खूर वावराला लागत नाही, तदलोक म्हणते वावर पिकत नाही. आणि जदलोक एखादा बैल शंकरपटात पळत नाही, तत्पर्यंत शेतकऱ्याची धडकन या सनसन करणे. पाना गर्दी शंकरपट पाहायसाठी. अरे बापा, सारे सोडून सारे सारे लोक या ठिकाणी शंकरपट पाहायसाठी आले आहेत. आणि याच्यातला जो उत्साह आहे, हा उत्साह इतका खतरनाक आहे की जबरदस्त. तुम्ही जर तिकडे पाठीमागे पाहत असाल तर हे जे शंकरपट आहे, स्वर्गवासी आमचे मुरलीधर काका चौधरी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी शंकरपटाचं आयोजन केलं आहे. आणि हा कार्यकर्ता पाहा ना केवढाचा का राजू, हे हा पहा, हा पहा. या ठिकाणी शंकरपट पाहायसाठी आला. शंकरपटाची नशा इतकी खतरनाक आहे की लय जणांचे तर म्हटलं की शंकरपटात पुरं आयुष्य गेलं. आणि एकलासपुराला शंकरपट कोणती मजा आहे, चला माझ्यासोबत. शंकरपट पाहायला जर म्हटलं तर माणसाची गर्दी तुम्हाला साऱ्या इकडे भेटते, पण आमच्या माता भगिनी पाहा ना बाबा, साऱ्या साऱ्या ज्या आमच्या माता भगिनी आहेत या ठिकाणी शंकरपट पाहायसाठी आल्या आहेत. पण याशिवाय तुम्ही इकडच्या बाजून जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात ज्या बाया आहेत त्या इकडे संत्र्याच्या सावलीखाली, कारण आमचा तालुका जर म्हटला तर खरी संत्र्याची मजा आहे. आणि शेकडो प्रमाणात काही तरुणी आहेत, काही पोरी आहेत, काही पोरं आहेत. हे जे लेकरं, लहान लहान लेकरं घेऊन बाया शंकरपट पाहायसाठी आल्या. बायासाठी यानं काहीतरी स्पेशल व्यवस्था ठेवायला पाहिजे होती राजू. बायानं संत्रा झाडाचा आधार घेतला ना बाबा, काय करता आता? हा, नाही ठेवायला पाहिजे होत राजू काही ना काही. पण या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात आमच्या ज्या माता भगिनी आहेत ह्या शंकरपट पाहायसाठी या ठिकाणी आल्या आहेत. आणि हा एक वेगळा आनंद असते शंकरपटाचा. आणि त्या शंकरपटाची मजा घ्यायसाठी एकलासपुरात ह्या महिला मंडळीने की नाही खरोखर राजू लयच मोठी गर्दी केली. शंकरपट पाहण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सध्या या ठिकाणी तुम्हाला गर्दी दिसत असेल. सारे जण या ठिकाणी आपली आपली जागा घेऊन शंकरपटासाठी आनंद घेतात. आणि खरी मजा गावखेड्याची हेच आहे ना बाबा. आता पहिल्यासारखे तमाशे लावण्या, लावण्या राहिल्या काय? बुडे तर भले दुपट्टी ओढत मध्ये जुन्या काळातले, पण आता लावण्या गेल्या. आता रील्स आल्या आजकाल, रील्सवर तितंबा नाही आहे. पण खरी जे शंकरपटातली मजा, आनंद घ्यायसाठी की नाही हे लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. आणि कोणी ऐकत नसलं तर हे दादा की नाही दांडू घेऊनही आहेत म्हटलं याच्यासाठी. पाहा ना, हा पाय काळी घेऊन, म्हणजे एखाद्यानं जर ऐकलं नाही तर त्याच्यासाठी काळी घेऊन या ठिकाणी आहेत. चला, चालू राहू द्या.
लाईन क्लिअर आहे. चला मंडळी, थोडं थोडं मागवून जाऊ. इकडे दिसू द्या त्यांना. मोहित भाऊ चिंचोली रहिमापूर, रुस्तुम आणि वजीर होता. जोडी कैलादाची होती, रुस्तुम वजीर. मोहित भाऊ चिंचोली रहिमापूर, चांगला त्यांनी पट केलेला आहे. सिकंदर आलेला आहे.
नामांकित असा आहे सिकंदर.
तर माझ्यासोबत सौभाग्यवती रेखाताई मावस्कर आहेत. ताई, स्पेशल म्हटलं अमरावतीहून शंकर पाहायसाठी आल्या राजू. ताई, मला एक सांगा, काय गर्दी आहे, काय लोकांचा माहोल आहे, काय म्हणते आपली खरी ग्रामीण परंपरा आणि काय म्हणते शंकरपटाची मजा?
आधी ग्रामीण भागामध्ये तुम्ही पाहिलं की आधीपासून सुरुवातीपासूनच ही म्हणजे रुजत आलेली आहे. पण ह्या 2 वर्षापासून अत्यंत हे कार्यक्रम घेण्यात आहे. ह्या कार्यक्रमाचे आयोजन आपले जे पद्माकरजी ड्युटी जे आहेत, जसे आपले विलास काका चौधरी आहेत आणि केशवजी मोरे आहेत, अतुलजी चौधरी आहेत, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आयोजन केलेलं आहे. लोकांचा पण खूप चांगला उत्साह दिसून आला, त्यांनी पण चांगलं प्रोत्साहन केलं त्याला आणि हे कार्यक्रम अशाच प्रकारे पण राबत राहावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो.
तर माझ्यासोबत तालुक्यातला बैलजोडी प्रेमी असा एक माणूस आहे, मदन दादा गायन. मदन दादाच्या बैलजोडीले एका नवरदेवापेक्षाही जास्त शृंगार त्याच्या बैलजोडीले असते. तर माझ्यासोबत मदन भाऊ गायन आहेत. मदन भाऊ, सांगा बरं बाबा, शंकरपट पाहताना कशी मजा येते?
पाहायची अशी मजा येते की मी आज धंदा सोडून शंकरपट पाहायला आलेला आहो आणि साऱ्या जनतेला आनंद होऊन राहिला. असे चांगले चांगले सुंदर बैल आले आहेत इथं. खूप अंगर खूप लोक आले आहेत, आनंदाने पट पाहून राहिले. प्रेक्षकांना चांगली मजा येऊन राहिली.
बरं, आपली बैलजोडी काय म्हणते?
आपली बैलजोडी अशी आहे, भले पटावर पळत नाही, पण आपल्या बैलजोडी नवरदेवापेक्षा सुंदर साज आपल्या जोडीला आहे आणि आपल्याला त्या साजाची हे शौक आहे.
तर माझ्यासोबत शंकरपटातला एक लय लय महत्वाची गोष्ट अशी असते, ते म्हणजे घड्याळ सांभाळणारे आमचे राजूभाऊ. हिंगोलीहून स्पेशल पुऱ्या महाराष्ट्रभर ते घड्याळ घेऊन फिरतात. राजूभाऊ ना आता लोक, भाऊ, किती वर्ष झाले शंकरपटाचं घड्याळ सांभाळता आणि आता लोक कशा प्रकारचे शंकरपटाचा अनुभव घेतला, सांगा बा जरा मला.
मी राजाभाऊ संभाजी मंदाडे, राहणार येळेगाव गवळी, जिल्हा हिंगोली. मी 1979 मध्ये पहिलं वर्ष घड्याळीला सुरुवात केलेली आहे. आता मला या पटामध्ये 46वं वर्ष लागलेलं आहे. वेळ मापन करतोय आणि तंतोतंत या बैलाचं जे बळीराजा आहे आणि यांचा जो आनंद आमचा शेतकरी राजा घेतोय, याच्यात मी पुरेपूर वेळ मापन म्हणजे घडी चालवण्याचं कार्य करतोय. आतापर्यंत मी बऱ्याच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे राजकीय क्षेत्रावर मंत्र्याचे पद सुद्धा माझ्या हातूनच होतात. आणि एकलासपूर असं हे गाव आहे, पहिलेपासूनच या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून नाव ऐकत होतो की शंकरपटात गाव अग्रेसर आहे. पण यावर्षी मला 2025 मध्ये या ठिकाणी कमिटीनं पाचारण केलंय, त्यांना तारीख भेटलेली आहे, नाही तर माझी तारीखच भेटत नव्हती. आमचे प्रमोद भाऊ ड्युटी होते. पण या माझा छंद असा आहे की या बैला गाड्यामुळं शेतकरी राजाचा एक आनंदाचे दिवस येतात. वर्षभर आपल्या शेतीमध्ये राब राब राबणारा शेतकरी, त्याला कुठेतरी मनोरंजन व्हावं या दृष्टिकोनातून हा पट म्हणजे चांगल्या प्रकारे आहे, शिस्तबद्ध आहे. या ठिकाणी गावकऱ्यांची एकजूट आहे आणि चांगल्या प्रकारे एकलासपूर नगरीमध्ये या शंकरपटाचं आयोजन 2025 मध्ये 24, 25, 26 म्हणजे उद्या प्रजासत्ताक दिनानिमित्त या ठिकाणी फायनल आहे.
शंकरपटात दुरून दुरून जोड्या आल्यात. पान राजू, काय सुंदर डेरेदार अशा जोड्या या ठिकाणी तुम्हाला सध्या पाहायला भेटतात. याशिवाय इकडच्या बाजूने जोड्या आहेत आणि या बाजूने इकडे जर पाहत असाल तर सध्या जोड्या भरपूर आहेत. तुम्ही ह्या सध्या पाहू शकता. इकडच्या बाजूने जर पाहत असाल तर साऱ्या ह्या ज्या जोड्या आहेत, ह्या जोड्या शंकरपटात आल्या. ते बा जोडी तर राजू लहान चुकले गोरेच आहे तो, फक्त गावगाड्याचे नंबरात बसले आहेत. हे सारे ज्या बैलजोड्या आहेत या ठिकाणी तुम्हाला इकडच्या बाजूनं आणि तिकडच्या बाजूनं ज्या मोठ्या प्रमाणात ज्या आहेत ना ह्या जोड्या पाहायला भेटून राहिल्या. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर ह्या जोड्या सध्या आणून बांधल्या आहेत, म्हणजे येऊन राहिल्या. म्हणजे ह्या साऱ्या ज्या जोड्या आहेत ह्या शंकरपटात सहभागी होत आहेत. पण त्या बैलासाठी, शेतकऱ्यासाठी स्पेशल अशा रावट्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटतात. आणि हा एक वेगळा आनंद सध्या या एकलासपूर गावातील लोक भल्ला ताकदीनं घेऊन राहिले म्हटलं. काय राजबिंडा बैला राजो, बापरे, पा बैल पा. आणि कास्तकार पा, एवढं मोठं वय झालं, सहज नथ हातात धरून, त्याला काय म्हणतात, त्याचं व्यसन हातात धरून या ठिकाणी शंकरपटात आलाय. काय त्याचा रुबाब आहे, काय त्याचं रूप आहे. आणि हेच तर खरी मजा असते शंकरपटाची आणि त्याच्यात हा वेगळा आनंद येत असते. डौलदार बांधा असणार हा बैल, काय राजो पाना पा, म्हणजे एक वेगळी जशी आहे. आणि हिचा कोट्टे पाना इकडच्या बाजून त्याला लावला बा, धक्का नाही सहन करत, घालील ना शिंग एखाद्या दुसऱ्या ठिकाणी बाबू, काय लय म्हणतात वय वय करतो. तर हा पा, काय जबरदस्त असे बैल तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार. म्हणजे शंकरपटाची खरी मजा या ठिकाणी येऊन राहिली आहे आणि त्यातला हा वेगळा आनंद सध्या एकलासपुरात घेतला चालला आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर अशी जोडी पाहत असाल, जांभळ्या काळ्या रंगाची ही जोडी आहे. तिकडच्या बाजूने त्या जोडीचे आळवे, म्हणजे विलास काकापेक्षाही सुंदर तिकडचा तो बैल आहे. पाना, जबरदस्त अशी जोडी या ठिकाणी आहे आणि या जोडीचे मालक सध्या माझ्यासोबत आहेत. दादा, काय राजेव, काय राजविंडी जोडी आहे. आता लोक किती शंकरपट हकलले आणि या शंकरपटाचा किळा काही डसेल आहे तुम्हाला, सांगा ना मला.
या शंकरपट आम्ही कमसे कम 1985 पासून दादा, माझा जन्म पण व्हायचा होता त्यापासून खेळत आहे.
खानदानी?
खानदानी.
त्यापासून आम्ही खाली कुठे नाही गुलाल आणण्याचं काम करत होतो.
म्हणजे गुलाल प्रत्येक ठिकाणचा तुम्ही आणणार घेतात, म्हणजे आबाले किडा होता, बाबाले किडा आहे, तुम्हाला किडा आहे.
आम्हाला केळा, येणाऱ्या जनतेला पण केळा राहणार.
हा.
हा.
बरं, मला एक सांगा, किती किती किंमत आहे आपल्या जोडीची? म्हणजे असं वाटत तरी पण किंमत किती काय?
किंमत तरी पकडून त्याला दोन बैलांची मी 7-7.5 लाख रुपये.
दोन बैलाची?
7-7.5 लाख रुपये.
7-7.5 लाख रुपये. म्हणजे हे एक वेगळा आनंद आहे. तर माझ्यासोबत या बाजूने सध्या आमचे विलास काका आहेत चौधरी. विलास काका, शंकरपट आपली खरी संस्कृती आहे आणि एकलासपुरात लय दिवस झाले शंकरपट मागच्या वर्षी भरला आणि या वर्षी भरला. एकलासपुरात जुना काळ शंकरपट प्रसिद्ध होता. ते चौधरी झाले, दिवटे झाले, पासपोर्ट कंपनी, हे लय मोठा एक्सपर्ट होता. कसा आनंद येते सांगा शंकरपटाचा.
शंकरपटाचा अत्यंत आनंद येत आहे. आमच्या इथं आतापर्यंत स्वर्गीय श्री मुरलीधरराव चौधरी त्यांनी या पटाची सुरुवात केली होती. त्यापासून निरंतर आमचा पट हा चालू आहे. मधात काही काळात बंद पडला होता, पण या पिढीनं तो चालू केला.
बरं, आता आपण जर पाहत असाल तर किती दुरून दुरून जोड्या आल्या आणि जोड्या राजो काय राजबिंडा सुंदर सुंदर आहे हो एकदम.
त्याला
जोड्या किती किती दुरून आल्या, कोणा कोणा गावच्या जोड्या आल्या अंदाजे तुम्हाला सांगा.
औरंगाबाद, संभाजीनगर, भरपूर ठिकाणच्या जोड्या आल्या. मेकर, बुलढाणा, चिखली, अजून येणार आहे महाराज विराज सर्व येणार आहे. उद्याची फायनल आहे.
बादशाह आणि फायटर हे जे जोडी आहे हे सध्या नंबरात लागली आहे. दादांना किंमत 7.5 लाख रुपये सांगितली. 7.5 लाख रुपयाची एखाद्या जर घरी गाडी आणली ना, सकाळून संध्याकाळी तिला पुसते, पाणी मारत राहते. पण शेतकऱ्याच्या खुटावर इतक्या लाख रुपयाची मालमत्ता उभी आहे फक्त शोका खातीर. रक्त तो बात करते भाऊ, नाद केला वाया नाही गेला. कारण कास्तकार जर एखाद्या गोष्टीच्या मागं लागला की नाही, सारा जाईल पण शोक मागं सोडू देत नाही. आणि एकलासपुरात डबल शंकरपटाची संस्कृती चालू झाली, हे संस्कृती अशीच कायम टिको अशी गावरान शुभेच्छा.